करायचं बंद केलं त्यानं, नाही तर लई यायची फोन सकाळपासून.
हा हा
सध्या चार सहा जण आहेत ना?
सहा.
बघा मित्रांनो. बाबा, तुमच्या पायाला काय झालं होतं?
पायाला काय झालं विचारताय?
पायाला काय झालं होतं तुमच्या?
पायाला ते काय झालं म्हणता व्हेरिकोज.
व्हेरिकोज.
आजी, तुमचं मूळ गाव कोणतं आहे? कुठलच्या तुम्ही?
आम्ही इकडले रामवाडी, हे इथले.
रामवाडी.
बाकी मनोगत घ्या त्यांचा.
जेवण चांगलं असतं, आम्हीच करतो जेवण.
अरे वा,
Everything is best.
अरे वा. तर ठीक आहे मित्रांनो, किचन आहे, बघू शकता साईडला. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज मी म्हणजे काल तुम्ही कालचा ब्लॉग पाहिलेला आहे आपला. काल मी आलेलो आहे लोणावळ्यामध्ये आणि एक आरोग्य आरोग्य विभागामध्ये सर आपले कार्यरत आहेत. तर त्या सरांची माझी भेट झाली काल. तर ते महत्त्वाचं म्हणजे त्यांनी जी आहे ना एक वृद्धाश्रम, वृक्षवल्ली सेवाभावी संस्था असं एक वृद्धाश्रम त्यांनी सुरू केलेलं आहे. जे वृद्ध म्हणजे जे आहेत ना वयस्कर लोक, तर त्यांच्यासाठी त्यांचं कोणी ज्यांचं त्यांचं कोणी नाही समज, त्यांची सेवा ही एक खूपच मोठं पुण्याचं काम आहे मित्रांनो. तर ते काम ते सरांनी चालू केलेलं आहे. तुम्हाला मी थोडक्यात हा व्हिडिओमध्ये पूर्ण हा व्हिडिओ पहा. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व काही ते दाखवणार आहे मी मित्रांनो मी. तर रा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो हे बघा. तर मित्रांनो, ही जी बिल्डिंग आहे ना, तर ही वृद्धाश्रम वृद्ध वृद्धाश्रम आहे. तर मित्रांनो, तुम्हाला एक सांगायचं आहे मला की हे ॲक्च्युली घर म्हणूनच वाटतं, हे वृद्धाश्रम वाटत नाही, पण ते ठेवलं आहे तसं त्या सरांनी. म्हणजे सेवा चालू आहे, एक महत्त्वाचं काम चालू आहे आणि पुण्याचं काम चालू आहे थोडक्यात. तर हे बघू शकता,
तर तसं बंद करत नाही. पाच पाच मिनिटाला फोन बंद केला त्यांना.
त्यांना ते बंद करून ठेवलं वाटतंय फोन.
वृक्षवल्ली सेवाभावी संस्था संचलित संजीवनी चॅरिटी क्लिनिक. त्यांनी उद्घाटन केलं होतं दिनांक मार्च तीस मार्च दोन हजार पंचवीस आणि मोफत आरोग्य सेवा व मार्गदर्शन भेटतं इथं.
ते आहेत मुळे म्हणून ती लुटीत असेल त्याला. आले पैसे की दे आम्हाला, आले पैसे की दे आम्हाला.
हे ओळखले ना म्हणून ते फोन करायचं बंद केलं त्यांना,
तर हे बघा,
हा
नाही तर लई यायची फोन सकाळपासून.
हा
सध्या चार सहा जण आहेत ना?
सहा.
बघा मित्रांनो. बाबा, तुमच्या पायाला काय झालं होतं?
पायाला काय झालं विचारताय?
पायाला काय झालं होतं तुमच्या?
पायाला ते काय झालं म्हणता व्हेरिकोज.
व्हेरिकोज.
अच्छा, व्हेरी गुड. हे बघा, हे डॉक्टर सर, आपले मित्र डॉक्टर कमू.
तरी आता पहिली.
आणि सांगा तुम्ही कसं म्हणजे सुरू कसं केलं होतं हे मा सगळं काही?
खरं सांगायचं म्हणजे सुरुवातीपासूनच मी एक चार पाच वर्षापासून वृद्धाश्रमामध्ये काम करत आलेलो आहे.
बरं, हां
कणकवली या ठिकाणी काम केलेलं आहे, म्हणजे आरोग्याचं पूर्ण. त्याच्यामुळं एक मलाही आवड निर्माण झाली होती त्या गोष्टीमुळं. त्याच्यामुळे म्हणलं की आपणही आपण स्वतःच आपलं चालू करावं.
हां बरोबर. आता सगळ्यांना विचारू मी तो त्यांचं गाव, मूळ गाव कोणतं आहे सगळं काही.
विचारा ना, विचारा.
आजी, तुमचं मूळ गाव कोणतं आहे? कुठलच्या तुम्ही?
सांग सांगता येत नाही त्यांना,
नाही का? तुम्हाला? त्यांना नाही.
ते ते बोलत नाही का?
तुम्हाला
आम्ही इकडले रामवाडी, हे इथले.
रामवाडी.
बाकी मनोगत घ्या त्यांचा.
ठीक आहे. तुम्हाला कसं वाटतं बरं इथं, म्हणजे मस्त वाटतं ना?
इथं चांगलं वाटतंय. हा.
जेवण वगैरे एकदम मस्त काय. तर बघा मित्रांनो, सगळी सोय सरांनी.
शिंदे आजीला विचारा, शिंदे आजीला.
हां सांगा.
जेवण चांगलं असतं, आम्हीच करतो जेवण.
अरे वा, स्वतः स्वतःच बनवता?
Everything is best.
आम्ही दोघी दोघ करतो.
Everything is,
Everything is best.
अरे वा. तर ठीक आहे मित्रांनो, जे किचन आहे बघू शकता साईडला, तर हे स्वतःच अं, स्वयंपाक वगैरे स्वतः बनवतात सगळेजण आणि मस्त आनंदात राहतात नाही का.
हम्म.
खूप छान आहे, खूप छान आहे. तर
कोणाला मदत करायची असली तर
वातावरण
हां
राशन आणीत जा.
मदत करायची असेल तर मदत बी करू शकता.
हो, कोणाला मदत जर करायचं असेल तर मला मी तुम्हाला अ, हे करतो मित्रांनो, कमेंट आपलं कॅप्शनमध्ये किंवा क डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नंबर वगैरे किंवा स्कॅनर तुम्हाला मी स्कॅनर किंवा नंबर तुम्हाला टाकून देतो.
वातावरण कसं
ठीक आहे. तर मित्रांनो, बाहेरचं तुम्हाला वातावरण दाखवतो मी सध्या. तर ॲक्च्युली हे लोणावळ्याचं परिसर आहे, सुंदर असं ठिकाण आहे, सुंदर म्हणजे एकदमच अ, मस्त आहे. आणि लोणावळा आता कोणाला माहीत नाही, सगळ्यालाच लोणावळा माहिती आहे. ॲक्च्युली माझा घसा बसला काल, त्याच्यामुळे मला जास्त काही बोलता येणार आज. पण हे बघू शकता मित्रांनो, हे वृद्धाश्रम कोण म्हणणार याला, तर हे पूर्णपणे घर आहे आणि एक सुंदर असं घर आहे मित्रांनो, खूपच छान. आणि इकडचं वातावरण बघा फक्त बघा. आणि आजकाल जमान्यामध्ये मित्रांनो रुद्रा वृद्धाश्रम नाही का कमी होत चालले. आता मला ते म्हणता पाहिजे नाही येणार शब्द, कारण ते जास्त नाही ना याच्यामध्ये. ठीक आहे, पण हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि ज्यांना ज्यांना मदत करायची आहे, मी डिस्क्रिप्शनमध्ये एक नंबर देत आहे, तर त्या नंबरवर तुम्ही अ, मदत करू शकता. फक्त आणि फक्त अ, वृद्ध लोकांसाठी, ज्यांना खरंच गरज आहे, त्यांचं कोणी नाही आहे, त्या लोकांची मदत सर करतायत. तुम्हाला जे स्क्रीनवर तुम्हाला जे सर सर दिसले मगाशी, डॉक्टर ते, त्यांची पदवी एम बी बी एस आहे ॲक्च्युली. आणि अ, असे कमी लोक आहेत, भरपूर सारे कमी लोक आहेत असे की जे एवढी अ, एक समाजसेवा करतात, असे भरपूर कमी कमी लोक आहेत. आणि आपलं काम आहे मित्रांनो की त्यांना आपण सपोर्ट करणं आणि एक अ, दिला एक प्रोत्साहन देणं एक आपलं काम आहे. कारण आपण मित्रांनो असं भरपूर लोक आहेत की त्या म्हणजे असं म्हणू नये बरं का, पण का की आईवडिलाला जपत नाही तर काही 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 आईवडील जे आहे ना मुलांना त्रास होऊन जे आहे ना अ, घराच्या बाहेर पडतात आणि एक जीवाची स्वतःची काहीतरी अ, नुक नुकसान करून घेतात. तसं या जगामध्ये होऊ नये कुठंच. त्यासाठी आपण एक अ, म्हणजे काही लोक नाही का वृद्धाश्रम हे एक नावाचं एक म्हणजे ते एक संस्था चालू करतात. तर त्या संस्थेमध्ये भरपूर अ, भरपूर असे लोक येतात. सध्या इथं मला वाटतं वीस पंचवीस लोक सध्या जेवण करून जातात रोज आणि राहतात पण. आणि बघा मग मित्रांनो किती पुण्याचं काम आहे हे. पुण्य नाही का, हेच पुण्य काम आहे, तर बाकी काही काम येत नाही. तर ॲक्च्युअली हा व्हिडिओ आज मी असा अ, का बनवतो माहिती आहे का, की मला वाटलं नाही का खरंच बनवायला पाहिजे याच्यावर व्हिडिओ, कारण कॉमेडी आणि अ, आपण मजाक डेली करतो बरं का, पण हे एक सिरियस विषय आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे अ, एक महत्त्वाचा पॉईंट आहे की तुम्हाला सगळ्यांना माहिती झाला पाहिजे की बुवा कोण कोण काय करतंय. असं नाही की कोणी असं म्हणजे काहीला चांग चांगले काम पण करता येतात आणि हेच आपलं एक चांगल्या कामाचं एक अ, उ- उत्तम उदाहरण आहे मित्रांनो, हे बघू शकतो.
एवढा सुंदर परिसर परिसरामध्ये हे एक वृद्धाश्रम जे आहे ना बांधलेलं आहे, निर्माण केलेलं आहे. ॲक्च्युली त्या साईडला जे आहे ना, पलीकड साईडला ते झाड आहे ना, त्याच्या साईडला जे आहे ना आरोग्यसेवक आरोग्याचा एक प्रथम आरोग्य केंद्र आहे मित्रांनो त्या साईडला. आणि ते प्रथम प्रथम आरोग्य केंद्रामध्ये ते डॉक्टर होते मगाशी जे तुमच्यासमोर होते, तर ते तिथं एक पदवी त्यांची एक आरोग्यसेवक म्हणून त्यांची तिथं एक गट अ चे आरोग्यसेवक आहेत ते. तर ते एम बी बी एस असून देखील त्यांनी वृद्धाश्रम बनवण्याचा निर्णय घेतला आणि लोकांच्या सेवेमध्ये अजून पण कार्यरत येतं. तर मित्रांनो हे आपले मित्र डॉक्टर तपसे.
तपसे,
सर तुमचं नाव मला परत एकदा सांगा.
डॉक्टर दत्ता तपसे.
हां, तर मला सांगा की तुमचा आपल्या विचार कसा आला की हे सगळ्या गोष्टी निर्माण करायचं, आपल्याला समाजसेवा करायची एवढी मोठी?
<chuckles> आता हे जवळपास समाजसेवा माझी जवळपास आता पंधरा वर्ष झालं कंटिन्युअसली चालू आहे.
बरं.
पाच वर्षापासून मी कणकवलीला होतो ड्युटीला, त्यावेळेस तिकडे असललेला एक देवीच्या वृद्धाश्रम म्हणून होतं, तिथं कंटिन्युअसली आरोग्यसेवा कं महिन्यातून एखादं शिबिर वगैरे असायचं, मोफत तपासणी वगैरे. आणि कंटिन्युअसली त्या आजी आजोबासोबत गप्पा मारणं, त्यांच्या व्यथा ऐकून घेणं, नंतर सर्व काही गोष्टी असतील आरोग्याच्या म्हणा, त्या सर्व गोष्टी महिन्याच्या महिन्याला जाऊन मी ते करत होतो.
बरोबर. हां बरोबर.
तीन चार वर्ष तिकडे काम केल्यामुळे की मलाही स्वतःला वाटलं की यार आपण का चालू करू नये अनाथ लोकांसाठी. आता मी जे चालू केलं हे पेड लोकांचं नाही आहे, फक्त अनाथ ज्यांना कोणीच नाही आहे त्यांना, आणि मोफत आहे सगळं, खाणं राहणं सगळं मोफत आहे.
बरोबर बरोबर. बरं. हां बरोबर बरोबर.
आम्ही स्वतः डॉक्टर असल्यामुळे आरोग्याचाही काही विषय नाही आहे त्यांचा. आता आपण तुम्ही बघितलं त्या आजोबांचा पाय किती हे झालेला आहे, पण त्या आजोबा जवळपास तीनच दिवस झाले ते येऊन, ते आज तीन दिवसाच्या नंतर त्यांचा पाय पूर्ण सूज उसरली, त्यांचं इन्फेक्शन कमी झालं आहे.
हो.
आणि मी हां हां
हा म्हणजे तुम्हाला माहिती आहे, तुम्ही आता ते सगळ्या काही तुम्ही जबाबदारी घेताय म्हणायचं. आणि खूपच म्हणजे तुमची परिस्थिती पण तशीच मला असं कळलं की
आणि जसं ज्या कंडि कंडिशनमधून मी आलो आहे ती माझ्या गरिबीतूनच आलेलो आहे. आता तुम्हाला माहिती आहे मी बीड जिल्ह्यातला केज तालुक्यातला आहे आणि सध्या लोणावळा या ठिकाणी आपण हे वृद्धाश्रम चालू केलेलं आहे.
बरोबर बरोबर. हो. अरे वा.
ते आई म्हणते आम्हाला वेळ जागा राहू दे आमची आमच्या आई.
हे बघा मित्रांनो,
वर वर स्पेशल स्पेशल रूम
बघा मित्रांनो, एक ह्या तर लोकांना ज्यावेळेस आपले जे फॅन्स लोक आपले जे मित्र कंपनी पाहते तर त्यांना जर मदत करायची असेल सर तर कशी करावं लागेल ते?
इकडून दाखवा ना, इकडून सांगा भैया. मदत करायची असेल तर एक जीपे नंबर किंवा मग स्कॅनरचा फोटो आम्ही तुम्हाला शेअर करू, तो तुम्ही चालेल ना?
ठीक आहे, जीपे नंबर टाकला तरी काय आपण डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देऊ, काय अडचण नाही.
हो हो.
तर ठीक आहे मित्रांनो, तर बघा तुम्ही मित्रांनो, डॉक्टर एम बी बी एस पदवी असून देखील ते समाजसेवा करतात. तर तुम्ही थोडंसं हे फुल ना फुलाची पाकळी म्हणून डिस्क्रिप्शनमध्ये एक नंबर देत आहे. आपल्या वृद्ध लोकांसाठी, आपल्या गरीब आणि होतकरू किंवा ज्यांचं कोणी नाही आहे मित्रांनो या जगामध्ये, तर त्यांच्यासाठी एक मदतीचा हात तुम्ही द्या. आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, आवडल्यावर लाईक करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
रडायचे नसते आता, जे आपल्या जे नशिबाला आलं ते भोगायचे प्रत्येकाला.
नाही पण चांगलं आहे की आता काय विशेष नाही ना.
अहो एवढे अब्जाधीश, तुम्हाला एक गोष्ट सांगू का मी खरी रिअली, आजच्या कंडिशन मध्ये करोडो रुपयावाले संपत्तीवाले पोरं सुद्धा आई बापाला वृद्धाश्रमात टाकतायत.
आता चांगलं आहे हो. हा हा.
ही काही लय मोठी गोष्ट झाली नाही आजची, गो- एकदम नॉर्मल गोष्ट झाली, पण ही त्यांना कळली पाहिजे की आपला जन्म कुणी दिलाय, आपल्या लहानाचं मोठं कुणी केलंय, तर आपल्या पोटासारखं कुणी सांभाळलंय, आपलं शिक्षण कुणी दिले, लग्न कुणी केलंय, हे नाही कळतो आजकालच्या लोक लोकांना.
कळली पाहिजे. आई बापाने केलं. आता आजकाल पोरं आई बापाला टाकतात.
हा असं होईल ते.
हम्म.
हे बघा आजीचा व्हिडिओ आहे. पाऊस असल्यास भारी वाटतंय, पाऊस नाही आज. मग असं लावायचं ना ते देवाचं रा- तुम्ही लावलं होतं ते.
उलट हेच बरं आहे हो, बघा मरण नाही की लक्ष ना.
चला एक पुढे एक आहे, पुढे एक बघून यायचं का?
चला पुढे नेऊ.
ती जरा वेगळा आहे, नॅचरल आहे ते. तरी असं जरा थोडीफार.
बघा मित्रांनो, हे धबधबा बघा मित्रांनो, प्रेशर बघा पाण्याचं प्रेशर. अरे काय दिसना, पाणी पडलं. बघा मित्रांनो, प्रेशरला बाहेर आहे भाऊ. डायरेक्ट आलो हिंडायला आम्ही मस्त एन्जॉय करायला.
कसं बांधून हिंडायले.
ए यार, ते काय करू राहिले पोरग? माझे धबधबा.
चष्मा हुडकायला होतो का इकडे पडला बात. पाऊस असेल ना लय भारी पा- पाणी लय वाहतंय पाणी.
मित्रांनो, इथं आलो होतो, आपले सगळे फॅन्स, आपले सगळे सबस्क्रायबर्स, आपले मित्र कंपनी सगळे भेटले होते. बघू शकता. कोणत्या गावचे तुम्ही? जळगावचे, जालना जिल्हा. अरे वा, संभाजीनगर, संभाजी संभाजीनगर. अरे वा, धन्यवाद धन्यवाद सगळ्यांना. चला येऊ का मी? हो चला चला. काय करतोय?
नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आता फिरलो थोडंफार, लय नाही फिरलो, थोडंच फिरलो.
आद्या एखादा हॉटेलचा व्हिडिओ टाकून दे बाबा एडिट करून पटकन.
आणि विषय असा आहे की आम्ही जरा आता लांब जायलो.
कुठं राहिलो ना आपण?
लांब जायलो.
ठीक आहे मित्रांनो, चला. मित्रांनो, इथं आलो होतो आणि आपले सबस्क्रायबर्स, आपले मित्र कंपनी भेटले परत एकदा इथं. आम- आमची गाडी तिकडे लावलेली आहे. आम्ही वॉशरूम लावलो होतो साईडला थोडं म्हणलं आणि भेटले दादा इथं. हे बघू शकता, मस्त वाटलं. दादा नाव काय आहे तुमचं? ओमकार. तुमचं?
अभिषेक.
अभिषेक. धन्यवाद धन्यवाद. चला येऊ का? तर चला मित्रांनो, पाण्यात भिजल्यामुळे मोतायला लागायला लागले.
अरे बापरे, खड्डे, पाणी, पाऊस, वारा, झरा, निगवारा.
डोंगर दाखवा, डोंगर दाखवा, डोंगर दाखवा आता.
हा डोंगर कुठे? का बघ तो दिसला का? दाखवला ना, सगळे शॉट घेतलेत ना, मस्त भाई, मस्त, लेफ्ट बाय लेफ्ट. तर आम्ही आता नाश्ता करतो, काहीतरी खातो बा आम्ही जेवता जेवायला आमच्या, नाही तर आम्ही आजारी पडतो ना, आमच्या सोबत डॉक्टर आहे, आजारी पडा शॉर्टच नाही. मा घासा बसलाय, डॉक्टरला गोळीच सांगता येणार, सारखं पडेल गोळी सांगता येणार नाही आम्हाला, गोळीसाठी मेडिकल भेटणार नाही. अरे अरे मेडिकल शुगर करतो, अरे काय काय नाही चांगलं आहे आपलं, नाव घेतलं घेतलं मेडिकल दिसलं भाऊ. हा बघ ती मेडिकल तिथं अवघड खेळ दांडा खेळ, मा दांडारलोय मी. मित्रांनो नाश्ता बिष्टा केला इथं, बघू शकता साईडला आपले सगळे इथं. परत आपले आपले फॉलोअर्स, आपले मित्र कंपनी भेटली होती सगळे. कोण्या गावचे तुम्ही?
ममदापूर.
अच्छा, कोणतं?
ममदापूर येवला.
येवला साईडचे. हा, येऊ का येऊ का घेऊन का येऊ काय बायगावकडा, बायगावकडा तीन वेगळे ग्रुप अध्यक्ष.
बाहेर
ठीक आहे मित्रांनो, खूप छान वाटलं, सगळे भेटले, मस्त वाटलं. चला चला, धन्यवाद. त्याला फायनली मित्रांनो डॉक्टरची ना आमची डॉक्टर मी आम्ही भेटलोच मस्त. आता डॉक्टर गेले त्यांच्या क्लिनिकला, तर आम्ही स्टेशनवरती आलो. तर आम्हाला आम्हाला इथून जायचं आमच्या गाडीपर्यंत. आमची गाडी लावली एका ठिकाणी, तर आम्ही आता सध्या स्टेशनवरती आहे. बघू शकता मग ट्रेन ट्रेनची वाट बघत आहे. काय वाज नाही, वाज नाही का काय हे? कायच करावं काय नाही. तर ठीक आहे, तर आम्हाला जायचं आता कुठं जायचं तुम्हाला आता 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 सांगून फायदा नाही आहे आम्हाला. मग आम्हीच कन्फ्युजनमध्ये, आम्हीच सध्या त्याच्यामध्ये सध्या नाही का कशामध्ये ते काय म्हणते त्याला, ते मागे पुढे आम्ही. ठीक आहे, तर व्हिडिओमध्ये राहा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. काही गाडी हा नगर कोण आणि अहो, इथे ढग कसले कुरकुरीत बरं का खायला खाली. बघा मित्रांनो ढग.
तुझं गोगल कुठे?